अरे उखाणा घे.
हे घेत
ही वहिनी नाही.
बरं मी घेते.
मग बायको बायको हा हा घे.
हा मी तुमची बायको आहे, मी तुमचं नाव घेते. ऐका बर का.
हा हा हा.
सोन्याची सुपली त्याला मोत्यानी गुपली, त्याला मोत्यानी गुपली.
सोन्याची सुपली. वा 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 वा.
तुमचं नाव काय?
नागेशराव.
झालं. शामराव जॉन डिसोजा.
किती वेळ मिसळ.
मलाच माहिती नाही, बारा बापाची पैदास आहे माझी.
बरं ऐका बर का.
हा
नागेशराव.
सोन्याची झुपली त्याला मोत्यानी गुपली.
हा हा हा.
आणि नागेशराव तुमचं नाव घेते. इथं बसलेली मंडळी तुमच्या तोंडात फळफळा मुतली.
अरे आता या नावाचं थोडीच नाव झालं पाहिजे ना.
हा थोडीच न व्हायला का हे मंडळी तोंडात मुतवायला लागल्या. हे मंडळी जर मुतली तर दोन एकर वावर भिजल आणि तेवढं मुतवायला लागले. घेऊ तुम्ही बी.
घ्या घ्या.
वाकडे तिकडे बाबा त्या हलती लच्चा लच्चा, वाकडे तिकडे बाबा त्या हलती लच्चा लच्चा. तुझं काय नाव आहे?
लक्ष्मी लक्ष्मी.
लक्ष्मी. ही सारी मंडळी हागली, तिचा गु खाल्ला असतो गच्चा गच्चा.
कशी पिकवतात ते हे बसलेले माझे बांधव यांना विचारा, जमीन कशी बी असू दे त्याला कशी पिकवायची असते.
माहित आहे की? हा हा हा
खडकाळ जमिनीला पाऊस कसा लागतो या, असा खडखड्या थडथड्या हत्ती लोखंड्या.
कसा? हा हा हा.
नाहीतर तुमचा पाऊस आहे आपला नुसता झिम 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 झिम. आणि कस काय ती जमीन पिकल आणि कस काय पिकवर येईल,
माझ्या जमने जमजम पावसानं फेकलं तुला माहिती नाही.
नाहीतर काय मग. हा
अगं जमजम पावसाचा त्या खडखड्या धडधडीचा काय उपयोग नाही.
का?
अगदी माझा माझा पाणी पडतं, फळाफळा निघून जात.
अरे देवा, मग
हा पीक जर घ्यायचं असेल तर त्याला माझ्यासारखा जिरवणीचा झिमझिम झिमझिम पाऊसच पाहिजे.
हा होय,
मग एकदा का पाणी जमिनीत मुरलं ते टरारून पीक फुगून वर येत आणि ह्या कनिष्ठ पिढ्या बाहेर पडतो. हा
मी काय बघितलं नाही पीक आलेलं अजून. हा
एकदा आलं होतं, मला बी वाटलं होतं आता मला लेकरू बाळ झालं.
हा हा होय.
एकदा मी बघितलं होतं पोराच्या मिशा दिसल्या होत्या मला.
अगो बाया, काय भूतबीत चाललं होतं का काय मिशा बघायला?
हा काय मग केस दिसत होती मिशी.
हा घोड्याला आळा घाला की जरा. हा लगाम लगाम घोड्याला कशी घालतात लगाम?
आळा आळा कशाला? गो मी घोडा आहे.
अहो घोड्याला लगाम कशी घालते ती तोंडावरा म्हटलं जरा
हा गप गार पोरग दिसतेस का नाही सांग.
होत नाही मला.
मी कानफड फोडी. हा फोड काय दे.
हा आता ग बाया, पोरगा होत नाही तर काय कमी प्रयत्न केलं काय?
हा ओ या बघ काय प्रयत्न केलंस काय?
हा अहो सगळं केलं, देव धराम केलं.
देवधरम.
ती मायाचा साधुभाव नाही का, त्याच्याकडे सुद्धा गेले होते मी, काल गेलते.
हा बोवाकडे बोवाकडे गेल्यावर तर लगेच होया पाहिजे, त्यांना आतनं काहीच घातलेलं नसतं.
हो कारभारी, हा डॉक्टर कडे गेलते काल, गोळ्या खाते, सगळं खाते, दवा पाणी खाते.
हा हा गप बस की, गप के. हा एकटाच लागलायस बडबडायला, माग बघतोय सोय आणि तू शानपण नवातल्या गत. गप आहे, गप गप बस. चल.
कारभारी, मग तुम्ही काय ठरवलंय सांगा मला.
हा बघ, तुला पोरग द्यायचं होत नाही ना, मी आत्ताच्या आत्ता जाऊन दुसरी बायको करून आणणार.
होत नाही मला. दुसरी बायको आणि कशी करताय तेच बघते मी.
हा मी बी बघतो कशी काय करणार आहे.
हा, दुसरी बायको करायचं चाललाय आणि कशी आणताय ती बघते मी.
हा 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 बघू.
हा बघते मी. निघाला काय?
एक काम करूया का, जुन्या माणसाची एक म्हण आहे, आले देवाजीच्या मनात तेथे कोणाचे चालेना.
हा काय
देवाच्या जर मनात आलं तर क्षणात इकडली दुनिया इकडे होते. आपल्याला लेकरूबाळ द्यायचं त्याच्या जर मनात आलं असलं तर कोणी सांगा, मग मी जाता जाता उलट पालट करून खेळूया.
काय उलट पालट?
झालं तर झालं का.
बारा वरीस तेच करत आलो, अजून होईना झाले.
बर बर, आमच्या स्वागताची तयारी ठेव, बायको घेऊनच येणार मी.
हा जा तुमच्या वाटेला चाललाय तर. आणि कशी आणते बघतीस मी आता.
आणि बघतोच मी
बघते बघते, जाऊ द्या की मी कुठे अडवून ठेवलंय, चाललाय बघा जाऊ.
कला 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 कसली मारामारी चालली तुझी, सगळे ताटल्या भांडे सगळे बाहेर आले.
लय आवाज आलाय. अरे परत ते चांबेल बघले रस्त्यावर आले.
काळजी करायचं नाही, त्याच्या घरात आपण भांडण लावलेत ना, आहे का नाही?
काय लावलेत लावलेत. हा
आता लगेच जायचं, आता तो येणार
येणार या.
येणार येणार येणार.
आपल्याकडे येणार. तू गबस नाही तर अजून ते आलंच नाही तुझं तोंड फोडतील ते. गबस नको राहू. ऐक ना, तो आता इकडे येईलच, हा लक्षात ठेवायचं.
काय ये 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 चला चला चला.
ए, बस, ए, काय खिशात आहे तुझे बायको द्या.
त्या बायको.
अरे आता आपल्याला जायचं. भांडण केले का?
हा अरे लय जोरात भांडणं झाली.
झाले भांडण.
शाबास.
हे तिला पोरग दे म्हणलं, तिला राग आला.
ए.
येणार.
मी बी रागान तिच्या अंगावर गेलो, तिनं मला उचलून पालता घातला तुडवला.
काय काय अभिमानानं सांगू.
लय मारले मी.
का बाबा, अरे तू मार खाऊन आलायस.
हा
ए भांडण करून आला.
ए बरं जाऊ दे, भांडणं केले ना तुझी
चला.
हा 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 चल.
बायको आता रुसून जाईल. तुझं लग्न करायचं ना, काळजी करू नको. आता आम्हाला थोडस काम आहे, उगा थोडं एवढं एवढंच.
हा हा
त्याचं काय आहे, आम्ही मुंबईला निघालो.
बर.
हा मुंबईला गेलो की सात आठ महिन्यात माग येणार, आणि एकदा माग आलो की तुझं लग्न करून टाकू.
हा
कसं रे, चला.
ए यार थांबा, तुम्ही आता मुंबईला जाणार, सात आठ महिन्याने येणार आणि मग माझं लगीन होणार.
हा थोडं काम आहे, हा लगेच लगेच करून टाकणार.
तुम्ही एक काम करा की मुंबईला येताना दोन चार लेकरं एखादी आई घेऊन ये.
काय रे? अरे आम्ही तुझी टिंगल केली. सकाळी फोन लावला होता आमचा चुलता, म्हणला नवरदेव पोरग आहे ना संगच घेऊन या. म्हणजे कसं आहे, पोरग पोरगी एकामेकाला पसंत केलं की माळा आपलं मंदिरात जाऊ आणि माळा घालू. जमतंय ना?
चालतंय, चल जाऊ.
चल चल.
या, गा, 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 वा.
वा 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 वा.
या, घे बंगला कसा वाटतं वाडा?
हा बरोबर. एक नंबर घर आहे.
ए, इकडं.
भेताड का हलायला लागले ती?
ते काय रे यार, तू आला ना चालल्यामुळं.
का?
हा
हा धरतोय, हा धरतोय.
हा धर धर
आधुनिक पद्धतीचा वाडा आहे.
हा आहे.
बरं एक काम करतो, पोरीला आवाज देतोय.
हा हा
चुलता गेला गावाला, पोरगी आवाज देतो का आणि ते बघून घेऊ.
दे दे दे.
काढ पोरगी.
पोर काय ह्याच्यातून काढायचे का
कुठून काढायचं?
हा आम बाहेर काढ.
गाडीतून का? हा अग लक्ष्मी, ही मुलगी पसंत कर.
हा नमस्कार हो.
ए लागलाय चौकटीत.
अरे त्याचं तोंड कुठं आहे?
इकडे कुठे
पाडायचं अजून आहे.
तोंडच नाही तिला.
ए इकडे फिर बघ.
पात्रा खाली, पात्रा खाली बघ.
हा पादरा खाली
काय
लाजती लाजती काय?
तिला सांग ना, वर्कर बनाव, नवरा आलाय, चालू करायचं आहे लगीन लावायला.
काय चालू करतो
हा, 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 लग्नाचं लग्न ना,
हा हा
बरं बघ बघ हे बघ.
पोरीचं तोंड बघून घे.
अरे याला उघडाय सांग की.
ए बाई पत्र काढ.
ए बरं बघ ना.
हाय हा अरे कशाच काय बाईच आहे ना.
कसं आहे, काय वाटतं? नको काय अरे मग बाईच असते ना.
हा
ए, चला लग्न जरा लग्न लाव, चला चला चला.
ए बरं पसंत आहे ना?
हे लावा लगेच.
धरे धरे धर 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 लवकर.
धरले लाव
ए धरे ए धरा चला.
हा
लावा लगेच.
ए
ए काकाला फोन लावतो आणि त्यांना सांगतो मग असतं का म्हणायचं मायकोर. काका हा करा सुरू.
हे लगीन झालं बघ बरं, पोटात दुखते बिकते काय?
लग्न झालं, पोटात दुखते का?
मला बी तसं वाटतंय बर का.
हा
ए
थांबा. ए ए त्यांचं लग्न आलंय, त्यांच्या दोघांची मारू दे आधी पहिली.
काय काय मारतो?
हा मार मार आमचे.
अरे गाठ मारतो ना.
गाठ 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 मार.
कसं आहे म्हणजे अरे कसं आहे लग्न झालं पाहिजे. झालं ना लग्न, आता मी येतो बरं का, मला जरा अर्जंट काम.
हे हे अरे जाऊ, अरे जाऊ दे ना, मूल झाले घेऊन ये बरं का.
ए काय मूल झाल्यावर काय रे?
अरे मग मला मुलाची गरज आहे, बाकीच घेणंच काय मला.
इकडे एक काम करा, आता तुमची गाठ मारतो.
हा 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 कोणाला यायला बेडायच काय?
नाव घ्या एकमेकाचे. नाव काय रे?
नाव घेऊन ये बाबा, भांडणं होते ते.
ए अरे बायकोचं नाव घ्यायचं शेजारी नाही.
ऐ, उखाणा घे उखाणा.
हा <laughs>
हा?
वहिनी तुम्हीच घ्या.
ए वहिनी.
हा
वहिनीचा.
देऊ का देऊ का?
दिले की.